श्रीमंताच्या जिभेचे चोचले पुरवणारा, गरिबाचं पोट भरणारा असा सुप्रसिद्ध, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा चटपटीत वडापाव कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. सर्वात आधी बेसनाच्या ज्या गुठळ्या असतात त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. छान एकसारखं आपलं हे बेसन पीठ भिजायला हवं, त्यामुळे एकदम यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर बेसनाच्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जाणार नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित सैलसर असं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. बेसनाच्या बॅटरची अशी एक स्लरी खाली पडली पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट बॅटर आपलं तयार झालं. बेसन पीठ साईडला ठेवू. आता आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा अख्खे धने घातलेत. आता पाणी न घालता याचं आपल्याला जाडसर वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघा आपला हा चटपटीत असा मसाला तयार झालेला आहे. हे सर्व वाटण आपण या पद्धतीने छान जाडसर वाटून घेतलंय. आता कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते घालायचं. मंद गॅसवर वाटण परतलं की कढीपत्ता घालायचा. त्यानंतर पाव टीस्पून हळद घालायची. आता यामध्ये आपल्याला उकडून स्मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. अर्धा किलो बटाट्यामध्ये साधारण 9 ते 10 वडे आरामात तयार होतात. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे बटाटे वड्यासाठीचं मिश्रण तयार झालं. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलं. आता आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्ही वडे असे गोल बनवू शकता किंवा मग असे थोडेसे चापट बनवू शकता. तर गाडीवर मिळतात तेव्हा वडे असे चापट बनवलेले असतात, त्यामुळे आपण असे वडे बनवून घेऊ.
तर याच पद्धतीने आपल्याला आता हे सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले बघा 9 वडे तयार झालेले आहेत अर्धा किलो बटाट्यामध्ये. आता आपण जे बेसन पीठ भिजवून ठेवलेलं होतं त्यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. सोडा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर मग वडे लाल होऊ शकतात. सोडा घातला की याला एका डायरेक्शनने आपल्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्या ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, खूप जास्त पातळ नाही किंवा मग खूप जास्त घट्ट नाही. आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तयार केलेला वडा बेसन पिठामध्ये टाकायचा. या पद्धतीने बेसन पीठ सगळीकडून कोट करून घ्यायचं आणि तेलामध्ये आपल्याला हा वडा अलगद सोडायचा आहे. तर कढईमध्ये एका वेळेला जेवढे वडे बसतील तेवढे आपण सोडून घेतले. वडे तळताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, कमी किंवा जास्त ठेवायची नाही. जर कमी आचेवर वडे आपण फ्राय केले तर ते तेलकट होऊ शकतात आणि हाय फ्लेमवर वडे फ्राय केले तर ते आतून कच्चे राहू शकतात. म्हणून शक्यतो गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवर याला छान रंग येईपर्यंत आपण वडे फ्राय करून घेऊ. तर या ठिकाणी बघा वड्यांना अगदी मस्त असा कलर आलेला आहे. वडे आपले व्यवस्थित फ्राय झाले. तेलातून आपण हे वडे काढून घेऊ आणि याच पद्धतीने राहिलेले वडेसुद्धा फ्राय करून घेऊया. आता वडापावच्या गाडीवर मिळते ती सुकी चटणी आपण बनवतोय. त्यासाठी आपल्याला जे बेसन पिठाचं बॅटर आहे त्याचा आपल्याला या पद्धतीने असा चुरा करून घ्यायचा आहे. हा चुरा छान कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो बेसन पिठाचा चुरा बनवलेला आहे तो यामध्ये घालायचा. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, त्याचे साल काढायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि मिक्सरला आपण ही चटणी फिरवून घेऊ. तर अगदी गाडीवर मिळते तशी लाल सुकी चटणीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झाली. चला तर मग आता गरमागरम वडापाव सर्व करू. तर पावाला सर्वात आधी हिरवी चटणी लावलेली आहे, ऑप्शनल आहे, असेल तर लावू शकता, नसली तरी देखील चालेल. सुकी चटणी लावायची आणि तयार केलेला वडा ठेवायचा. तर बघा अगदी मस्त चटपटीत घरच्या घरी आपला हा वडापाव तयार झाला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी अतिशय साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.